मम्मी वगैरे आज.
हा, सुसू केला ना त्यांनी देवाच.
हा, तो म्हणून बोलतोय घ्या बघा या <laughs> घ्या.
हा, देवा घ्या घ्या. सगळा कापूस बिपूस ओला झाला.
तो म्हणून तू तू त्याला मग.
लाईट लावून
करणार नाही.
हम्म काय करू शकतो आपण, मलाच नाही समजत.
आता जाऊया का उद्या?
हा,
शी शी नको व्हायला.
डॉक्टर बघणार नाही तर मग
हा,
डॉक्टर बघणार नाही.
डॉक्टर काय बनव.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. चला, बाबू इथे झोपलाय, खेळतोय बाबू, आणि तिची मम्मी झोपली आहे बघा इकडे. आणि आजी सगळं सामान बाहेर काढते, कारण की मम्मी गेली होती बाहेर, म्हणजे केळवे रोडला ती गेली होती, मला जाता नाही आलं.
नाही, तिला झोपायला सांगितलं, दोन तास झोपेल ती.
काल जाणार होतं पण काल SONALला आणलं आम्ही त्यामुळे. आणि मी तर नाहीच गेलो होतो, मी इथं आज घरीच होतो पूर्ण दिवस. आज दिवस माझा ब्लॉग पण नाही शूट झाला आहे, कारण की माझ्या फोनचा कॅमेरा एकदम खराब झाला आहे. मम्मीचा फोन नव्हता माझ्याकडे, त्यामुळे ब्लॉग पण नाही मी अपलोड केला. आजचा ब्लॉग पण संध्याकाळी अपलोड झाला आहे माझा, कारण की मम्मीच्या फोनमध्ये ब्लॉग होता माझा आणि मम्मी सकाळी गेली आणि मी पण विसरून गेलो की ब्लॉग घ्यायचा आहे तो मम्मीकडून, त्यामुळे. आणि बाबू तर झोपला नाही, बाबू जागा आहे आज, जास्त झोपत नाही, काय करतोय काय नाही. हा बोलतो बघा.
ब- पाणी थंड झालं तर बॉटलमध्ये आणून ठेवून दे भरून.
हो, आणि उद्या जायचं ऑफिसला. SONAL झोपली डायरेक्ट होती बघा. झोप झोप, बारा वाजून झोप, नंतर उठ मग.
हा, तेच तिला बोलते, एकदा दोन तास एवढं झोप होते तिची. काय तू तिला तेच बोलू, झोप तोपर्यंत.
नाही तर वर जाऊन झोप जा जा.
हा, जा एक वाजता येईल मग.
हा एक वाजता येतो, पण मम्मी थांबली.
हा, बारा साडेबारा मी पण आहे साडेबारापर्यंत.
हा जा, अरे जा, दूध काढलायस ना,
नाही,
दूध नाही ते हे करणार ना.
आधी पावडर बनवून तर मम्मी बनवेल. जा वर जाऊन झोप जा, मी येतो तोपर्यंत वरती.
मला नाही काढला अजून.
मग पाच दहा मिनिटात मी येतो वरती, मग तुला पाठवीन मग खाली बाजू. एक तास नऊ एक वाजेपर्यंत झोप, मग एक वाजता मम्मी फोन करेल तुला. इथे झोप ना, तुला झोप नाही होणार मग काही, म्हणून बोलतो. मम्मी थांबेल थोडा वेळ पाहिजे तर.
नंतर मग मी थांबत नाही, मी झोपते.
हा मम्मी जाईल मग झोपायला, मग तू झोप.
लागेल.
आणि मी नाही थांबू शकत, मला थांबायला काय.
झोपला तर झोप तू, आम्ही कसं सांगत ना म्हणून सांगत नाही.
हा
तू झोपला झोपला तर झोपती, रात्री दोन वाजता उठली तर तो झोपला नंतर मग.
हा तसं जर तू आल्यानंतर झोपलेला असेल तर झोपून जा मग बाजूला, जा जाऊन झोप जा.
हम्म.
तो पण मी येतो थोडा वेळ पंधरा वीस मिनिटात.
नाही, दूध द्यावं लागणार आता.
दूध कुठून देणार? तेच पावडरचं बनवणार.
ते पावडरचं.
पावडर वाले.
हा ठीक आहे.
ती बॉटल घ्या, ही वाली.
ती कुठली दाखवून ठेव.
हा ही बघ ती वाली आहे, ही बघ ही वाढली उलटी केलेली.
ही धुतली ना ती वाली. खाली लावते नको घेऊ.
हा,
ते बूच बीच लावून ठेव त्याला, सगळं रेडी करून ठेव. हात धुवून
पाणी ओतून ठेवू का?
पाणी पाणी थंड झालं का बघ.
हात धुवून पाणी बिणी सगळं, पाणी बिणी हात हा सगळं पाणी बिणी सगळं भरून ठेवून दे.
पाणी मगाशीच टाकलं.
बघा आजी इथे बाबूच्या बाजूला झोपली.
आणि मम्मी चालली तिची वरती झोपायला आणि मी पण जाईन आता झोपायला, कारण की सकाळी उठायचं आहे, ऑफिसला जायचं आहे.
काल तुम्ही दोघं पण झोपलात, मग तर उठू कसं, तर राहू दे म्हटलं, मी घेऊन राहते थोडा वेळ, बघूया.
हां,
दुधी पाजून तर वीस पंचवीस मिनिटं झोपला अंगावर आणि खाली ठेवला, उठला आणि सुसू केला आणि रडायला लागला.
खाली जाऊन कसं तर त्रास होतो मला.
हम्म, त्रास होतो म्हणून तसं करतो. आणि झोप आहे डोळ्यात त्याच्या, पण झोपत नाही रात सारखं.
बाबूला झाले रॅशेस मागे, मला त्याला कधी दिला द्या.
हा काय घ्या
हा काय बोलला?
घ्या.
घ्या बोलला ना तो काहीतरी,
हा हो बोलतोय तो काहीतरी, मला घ्या.
घ्या
हा मला मला सांगतो तो घ्या, मग बोलतो घ्या.
द्या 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 द्या
तो तो डायपर नाही घातलाय ना, मग घेते थांब तुला, हा घेते. हा दूध पाजायला नाही तर घेणार. हा हा घे बोलले.
बोलला ना तो काहीतरी.
घ्या दूध पाहिजे आहे, थांब दूध पाहिजे.
फक्त तोंड आहे ते बघ, पाहिजे जीभ बाहेर काढला समजून जाईल.
हम्म. ते दिलं ना आता मगाशी, किती वेळ झाला, ते किती वेळ, किती वाजता दिलं आपण?
ते किती वाजता दिलं सोना आपण? दहा वाजता ना?
पाणी कोमट आहे, दे ना जरा, थंड नाही.
हा, मग इथे बाहेर आणून ठेव ना, ह्याच्यावर ह्याच्यात ठेव,
जास्त गरम पण नाही आहे, पण
ह्याच्यात ठेव. हा
दहा वाजता दिले वाटतं, एक तासच झाला.
नको खाली. हा, आताच दिलं जस्ट आणि साफ करणार.
हा एकच हा बघा मम्मी इथे झोपले, बाबू खाली मम्मीकडे बघतोय बाबू,
घ्या. इथे झोपली तर बघत नाही, उलटा मी झोपली नाही तर बघेल. इथे मग झोपली तर नाही बघत. हा घेते थांब, घेते घेते घेते, जाऊ शांत राहा. घ्या, त्याला घ्यायचं असतं थोडा थोडा वेळाने. हा घेते थांब, घेते घेते, हा घेते घेते.
तो बघतोय उलटा.
हम्म. उलटा बघते थांब, बघ थांब, तसं नको बघू, नेक्स्ट थांब.
हा मी इकडे होतो.
हम्म.
सो आलो मी पाच दहा मिनिटात, मी पण येतो.
एक घ्या, एक घ्या.
Sonal आणि मी पण जाईन आता झोपायला. आणि Sonal पण मम्मी बघेल आज.
हा सुसू केला त्यांनी देवाच.
हा तो म्हणून बोलतोय घ्या बघा या
हा घ्या घ्या घ्या.
घ्या.
सगळा कापूस बिपूस ओला झाला.
ते म्हणून तूच त्याला मग.
लाईट लाव ना. तसं काय करावं समजत नाही, लंगोट घालावं तरी प्रॉब्लेम आणि ते हवा लागत नाही. म्हणजे सगळं काढावं लागणार.
पंखा बंद करू? हा
हा हा पाच तरी पंखा चालू ठेव.
पंखा बंद करू? तिकडचा तिकडचा
हां
बाबो.
ते बघ शिशी करते, जोर लावतो ना तर शिशी बाहेर येते, पातळ असते ना त्या शिशी बाहेर येते.
हम्म तुझा फोन मग मी पाठवतो सोनलच्या हातात. हम्म हा हम्म मी पाठवतो तुला.
जातो झोपायला.
किती वाजता पाठवू? तू फोन करशील मग? फोन कसा करणार? तुझा फोन तर वरती राहणार ना.
हो फोन कसं वरती होतो.
व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ बनवून तुला देतो. तुला फोटो व्हिडिओ बनवून झाल्यानंतर लगेच देतो पाच दहा मिनिटात.
हा थांब थांब.
हां चल.
तिला झोपायला सांगितलंय, ती इथे मोबाईलवर टाइमपास करते असं. हां, झोपायला सांगितलं.
नाही, हे बघा होती जयांशचं
काय जयांश बघते?
फॉलो,
काय बघते जयांशचं?
जयांशचं फॉलो
जयांशचे फॉलोअर किती झाले? नाईन्टी टू आहेत ना?
नाईन्टी थ्री झाले.
नाईन्टी टू झाले, शंभर होतील आता. आता झोपायला सांगितलं ना, झोप ना. साडेबारा परत खाली जायचं तुला.
आणि जरा खायचं वगैरे.
काय खायचं बघायचं, अजून काय खायला पाहिजे तुला? अजून काय खायचं तुला? एवढं खाल्लं, जेवलीस आणि सगळं झालं तरी पण अजून खायचंच आहे. हे बघितलं, असं आहे काहीच. बरं, रडायचं थांबतच नाही. बरं रडतोय ते बघ.
दुखतंय त्यांना नाही.
हम्म. काय करू शकतो आपण, मलाच नाही समजत.
आता जाऊया का उद्या?
हां,
शी शी नको व्हायला.
डॉक्टर बघणार नाही तर मग
हा,
डॉक्टर बघणार नाही.
डॉक्टर काय बनवणार?
ते मागचं त्याला शी झालेली असेल तर बाबूला बघूया, घेऊन जाऊया त्यानंतर मग
चल मग मुलं जाऊया.
बघूया काय करायचं ते. नाही, हालत खूप खराब आहे बाबूला, झोपत नाही तो अजिबात, झोपत पण नाही आणि खूप त्रास होतो त्याला. रॅशेस आले सगळे डायपर घालून घालून. डायपर आणि वॅक्स वापरून वापरून, वॅक्स ते बेबी वॅट येतात ना, ते पुसायचे त्याने, त्यामुळे तर तेच चालू आहे आमचं. डॉक्टरकडे घेऊन जायचं की नाही घेऊन जायचं? काय गं? हम्म? काय करायचं, घेऊन जायचं की नाही?
शांत झाला ना?
झालं झालं.
काय बघू मम्मी काय बोलते.
हम्म. नाही, उद्याचा दिवस ऑफिस आहे, उद्या ऑफिस आहे, उद्यापासून म्हणजे उद्याचा दिवस नाही, उद्या पूर्ण टाइम ऑफिसच असणार आहे.
आता सुट्टी पडली का तुला?
मला कसं सुट्टी देतात गं कपाळाची. पुढच्या वीकमध्ये परत गरबा गरबा चालू होणार आहे.
मॅटर्निटी मग सुट्टी असं
गरबा घटस्थापना आहे ना पुढच्या महिन्यात, पुढच्या वीकमध्ये.
तो क्या
तो फिर उसके बाद दशहरा और गांधी जयंती एक ही दिन में आया, सुट्टी एकच दिवसात आली दोन्ही पण सुट्ट्या, त्यामुळे हालत खराब आहे. आणि दोन्ही एकत्र आले त्यामुळे सुट्टी गेली फुकट. एक गांधी जयंती दसरा नंतर आला असता तर दसऱ्याची सुट्टी वेगळी मिळते, ती एक गेली सुट्टी वेगळी. बघू पुढे दिवाळीची सुट्ट्या भरपूर आहेत, आठवडाभर I think सुट्टी आहे, बघूया कसं काय ते.
खायचं
चला, आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत. आज सकाळपासून ब्लॉग नाही केला कारण की बापूच्या ह्याच्यात होतो आम्ही दोघं पण, मी आणि मम्मी, मी आणि Sonalच होतो घरात. त्या मम्मी तिकडे गेली होती त्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जास्त मोठा ब्लॉग नाही करत आहे आणि सॉरी ब्लॉग प्रॉपर बनत नाही, मला पण समजतं आहे, बट मी तरी काय करू, मला पण तर थोडा टाईम बाबूबरोबर असतो आणि त्यामध्ये असतो त्यामुळे. आणि आज माझा मोबाईल मेन म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओज बरोबर बनत नाही, त्यामुळे माझा विचार चालला नवीन फोन घ्यायचा की ब्लॉग्स ॲटलिस्ट प्रॉपर जाऊ दे. तर बघूया कधी जाऊन बसतो, आयफोन घेतो की काय घेतो ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night. आणि जर इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर बघतो तर फॉलो करायला विसरू नका.
आणि लाईट पण बंद करा.
हे बघा झोपली बघा.